आज मी तुम्हाला एक अभंग घेऊन आलेले आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. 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 दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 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 तो सुख सवळा काय वानू, तो सुख सवळा काय वानू. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. इमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव. इमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव. स्वर्गाहुनी देव करिता शेताती, स्वर्गाहुनी देव करिता शेताती. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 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 तो सुख सवळा काय वानू, तो सुख सवळा काय वानू. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. नामा म्हणे देवा चला तया ठाया. नामा म्हणे देवा चला तया ठाया. विश्रांती घेवया कल्पावरी, विश्रांती घेवया कल्पावरी. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. तो सुख सवळा काय वानू, तो सुख सवळा काय वानू. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.